अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आता न मागताही तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य आणि चमत्कारिक पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा मला माहीत आहे तुझ्या मनातील ज्या काही यातना दुःख आम्ही सर्व काही जाणतो, पण बाळा चिंता करू नको, कारण आजपर्यंत तू खूप काही संकटाने दुःखाने जो काही व्यापून गेलास आणि तुला यातून बाहेर काढण्यासाठीच, तुझ्या हरलेल्या मनाला उभारी आणण्यासाठीच, पुन्हा जोमाने तुला तुझ्या जीवनामध्ये नवीन काहीतरी देण्यासाठीच आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. तेव्हा बाळा चिंता करू नको. आता या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. आमच्यावरती विश्वास आहे ना? मग हे सर्व काही आमच्यावरती सोपवून तू तुझे कार्य करायला घे, कारण आता लवकरात लवकर तुझे खूप मोठे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. हो बाळा, चिंता करू नको. फक्त आमच्यावरचा जो काही खंबीर विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा स्वामी म्हणतात बाळा तुझ्या मनातील जे काही खूप मोठे स्वप्न आहे, ध्येय आहे, सर्व काही आम्ही जाणतो. तू निश्चिंत राहा, कारण आता ते पूर्ण होणार आहे. हो बाळा, जे काही हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू अपार कष्ट घेतले आहेस त्या कष्टाचे आता चीज होण्याची वेळ आली आहे. आता अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, आता सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस तुझ्या दिशेने येत आहेत. हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये हो अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा या शत्रूंची चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांनी जे काही तुझ्या बाबतीत आजपर्यंत वाईट कर्म केले आहे, तुला प्रत्येक कार्यापासून मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, तुझा विश्वासघात केला आहे, बाळा या सर्वांची परतफेड त्यांच्या समोर होणारच. सर्व काही त्यांचे वाईट प्रारब्ध त्यांच्या समोर आले आहे. तू निश्चिंत राहा, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको.
कारण बाळा, आपला भोळा स्वभाव, आपला चांगला स्वभाव आणि आपली निरपेक्ष भक्ती आपल्याला कधीही सोडायची नाही. आपल्या मनामध्ये कधीही अहंकाराला थारा द्यायचा नाही. आम्ही तुम्हाला वारंवार तेच सांगत असतो की त्या भूतकाळातील आठवणीतून बाहेर या आणि या सुंदर वर्तमान काळाचा स्वीकार करून एक नवीन जीवन स्वीकार करून खूप काही स्वप्न तुमची वाट पाहत आहेत, ती पूर्ण करण्याकडे पूर्णतः लक्ष द्या. बाळा, तुम्ही जी काही आमची निरपेक्ष भक्ती करत आहात, तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या ओठामध्ये आमचे अखंड नामस्मरण जर चालू आहे तर तू घाबरतो कोणाला? नको, आता यापुढे कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणासमोरही अश्रू ढाळण्याची तुला गरज नाही. हो बाळा, कारण तुझ्यामध्ये अशी एक सकारात्मक ऊर्जा आम्ही भरून दिली आहे, असे तुझ्या पंखामध्ये खूप काही बळ दिले आहे, त्याद्वारे तू आता आकाशामध्ये उंच भरारी घेण्यासाठी तयार आहेस. आता तुला कोणालाही कधीही कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही, कोणासमोरही गुडघे टेकण्याची गरज नाही. हो बाळा, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाचे जो काही आमच्यावरती विश्वास आहे त्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशाद्वारे आली आहे. तेव्हा बाळा, निसंकोच जे काही तुझ्यासमोर हे उत्तम कार्य आले आहे, जो सुंदर वर्तमान काळ जो काही आला आहे त्याचा स्वीकार करून प्रत्येक पाऊल या स्वामी माऊलीच्या नामाने पुढे टाकत राहा आणि मग पहा तुझ्या आयुष्यात होणारा अद्भुत चमत्कार आणि मग पहा तुझ्या आयुष्यातील होणारे तुझे पूर्ण झालेले स्वप्न. हे सर्व पाहून तू चकित होणार आहेस. तुझे शत्रू देखील तुझा हेवा करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे की आज तू खूप चिंतित आहेस, कारण तू खूप काही आर्थिक समस्यांचा सामना करत आहेस. तुझ्या मनातील ते स्वप्न पूर्ण होत नाही. पण बाळा, चिंता करू नको. जर तुझे अखंड नामस्मरण सुरू आहे, जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस तर तुझ्या स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही करणार आहे. धीर धर, फक्त मनातील संयम आणि आत्मविश्वास कधीही खचू देऊ नको. कारण बाळा, हीच एक अशी शक्ती आहे त्याद्वारे तू तुझे सर्व काही कार्य पूर्ण करू शकतोस. म्हणूनच आपल्यावरील संयम आणि आपला आत्मविश्वास, आपला चांगला स्वभाव आणि आपल्या मनातील सकारात्मक विचार यांची कास कधीही सोडू नका.
आणि मग पहा, उशिरा का होईना तुमच्या मनासारखे सर्व काही होणार आहे. अशक्य ते शक्य सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये आता होणारच. बाळा, विश्वास आहे ना? मग अखंड नामस्मरण चालू ठेव, कधीही यामध्ये खंड पडू देऊ नको. आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये होणारा तो अद्भुत चमत्कार. तुला देखील कळणार नाही की तू या संकटातून, या दुःखातून, या काळजीतून कधी बाहेर अलगदपणे आला आहेस हे देखील समजणार नाही. स्वामी भक्तांनो, हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.